जिल्हा परिषदेकडून दहा जूनला जिल्हा परिषद क्षेत्र सरांडीकरिता जलरथ पाण्याचे टँकर नवरगाव येथे आले असून जलरथचे पूजन करून शुभारंभ करण्यात आले. जलरथचे उपयोग जिल्हा परिषद क्षेत्रातील ज्या गावात पाण्याची टंचाई असेल किंवा सार्वजनिक स्थळ, धार्मिक स्थळ, व्यक्तिगत गरजेनुसार लग्न समारंभ, वास्तुपूजन, मरण, तेरवी इत्यादी कार्यक्रमांसाठी गरजेनुसार पाण्याचे टँकर उपलब्ध होईल. जलरथ पूजन प्रसंगी माननीय जिल्हा परिषद सदस्य सौ रजनीताई कुंभरे, कुंताताई पटले सभापती, प्रमिलाताई भलावी पंचायत समिती सदस्य, माणिकजी बदने, उत्तमभाऊ कुकडे सेवा सहकारी अध्यक्ष, अमोलजी बांते ग्रामपंचायत सदस्य, राजूभाऊ दमाहे उपसरपंच, मिलिंदजी कुंभरे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, ज्ञानेश्वरीताई ठाकरे सरपंच, ललिताताई मारवाडे सरपंच, वैशाली धोटे सरपंच, शिवकुमार जगनाडे, डॉक्टर रामप्रकाशजी पटले, जितेंद्रजी भलावी ग्रामपंचायत सदस्य, संतोषजी गाडवे ग्रामपंचायत सदस्य, शिवरामजी माटे ग्रामपंचायत सदस्य, भाग्यश्री पटले ग्रा ग्रामपंचायत सदस्य, रेखाताई पटले ग्रामपंचायत सदस्य, चचानेजी ग्रामपंचायत सदस्य, शिवानंद ठाकरे ग्रामपंचायत सदस्य, शिवजी धोटे, सरला कोकुडे ग्रामपंचायत सदस्य व क्षेत्रातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत माहिती बिहारीलालजी रहांगडाले राहणार वडेगाव यांनी कळविली.